नमस्कार, राज्यसरकार या यूट्यूब चॅनलवर आप चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकात्मिका बाल विकास सेवा योजना प्रकल्प रत्नागिरी दोन मार्फत ग्रामपंचायत पंचायत कळझोंडीमधील कळझोंडी, ससेवाडी आणि अंगणवाडी केंद्रात मदतनीस रिक्त पद भरवायचे असून इच्छुक स्त्री स्थानिक उमेदवारांनी पंचवीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिका बाल विकास सेवा योजना, रत्नागिरी दो, Shankheshwar park, B wing B wing, room number सात, जिल्हा परिषद शेजारी, तालुका जिल्हा रत्नागिरी येथे अर्ज करावेत, असे आवाहन बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिका बाल विकास सेवा योजना, रत्नागिरी दोन यांनी केले आहे. वास्तव्याची अट: ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसूल गाव, वाडी, वस्ती, पाडेमधील रहिवासी असणे आवश्यक आहे. वयाची अट: अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस पदावर सरळ नियुक्ती. वयोमर्यादा किमान अठरा वर्षे, कमाल पस्तीस. कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास दाखला आवश्यक. शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्रमाणपत्र आवश्यक. शासनाने वेगवेगळे सक्षम ठरविलेले संगणक अभ्यासक्रम पूर्ण करण्याचे केल्याचे प्रमाणपत्र असल्यास आवश्यक. गुणवंका दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस शासन निर्णयानुसार राहील. आवश्यक माहितीसाठी सुट्टीचे दिवस वगळून इतर कार्यालय दिवसी सकाळी यावेळी संपर्क साधावा. नमुन्यातील परिवर्तन अर्ज स्वीकारले. मुदतीनंतर असलेल्या अर्जाचा विचार केला जाणार व अपूर्ण अर्जाबाबत पत्रव्यवहार केला जाणार नाही. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून.